देशातील महाराष्ट्रातील राक्षसी प्रवृत्तीचा नायनाट होवो अन् सर्वांचे दिवस लाभो, असे साकडे शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे नेते तथा माजी खासदार राजन विचारे यांनी आज नववर्षाच्या निमित्तानं आदिमाया चरणी दर्शन घेतलंय. माजी खासदार राजन विचारे व मंत्री दादा भुसे यांचे सुपुत्र आविष्कार भुसे यांनी आज नववर्षाच्या निमित्तानं श्री क्षेत्र सप्तशृंगी गड येथे सपत्नीक आदिमायेचं दर्शन घेतलंय. राजन विचारे हे गेल्या 35 वर्षांपासून देवीच्या दर्शनासाठी सप्तशृंग गडावर येतात. देवीच्या दर्शनाने काम सामाजिक कार्य करण्यास ऊर्जा मिळते, असंही विचारे म्हणालेत.
मला वाटतं मी गेले 35 वर्ष झाले या सप्तशृंगी मातेच्या दर्शनाला या ठिकाणी येत असतो आणि या सप्तशृंगीच्या आशीर्वादांमुळे माझ्यासारखा एक सामान्य माणूस या ठिकाणी या समाजसेवेचं काम करू शकलो. आणि आईकडे एकच मागणं मागितलेलं आहे की जो काही राक्षसी प्रवृत्ती या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये निर्माण झालेली आहे, त्याचा नायनाट हो आणि सर्वांना चांगले दिवस लाभो, चांगले आरोग्य लाभो आणि महाराष्ट्र हा देशातला म्हणजे एक चांगलं राज्य हो, अशी आई जगदंबेचरणी प्रार्थना.